कारण का नवीन टॅलेंट, नवीन आयडियाज या संघटनेमध्ये जबाबदारीमध्ये आल्या पाहिजेत किंवा नवीन एक पिढी ट्रेनही झाली पाहिजे. एक अनुभव आणि दुसरीकडे ऊर्जा याचं कॉम्बिनेशननीच पक्ष चालतो. म्हणजे ज्येष्ठांचं मार्गदर्शन असलंच पाहिजे, कोणीतरी आपल्या सगळ्यांवर अंकुश ठेवणारं असलं पाहिजे की आपण चुका करत नाहीये ना, आपल्याकडून हातून उत्साहाच्या भरात काही चुकीचं होत नाहीये. आणि एक नवीन पिढीची तंत्रज्ञान असेल, नवीन विचार असेल, समाजात होणारे नवीन बदल असेल, हे आत्मसात करून संघटना चालवणं, या दोन्हीसाठी संघटना ही फक्त एक दुर्दैव आहे की आज राजकारणात फार लहान पद्धतीने बघितलं जातं. पक्ष फोडणे, घरं फोडणे, सत्तेत येणं आणि मग पुढचं तुम्हाला माहिती आहे, मला काय सांगायची गरज नाहीये. एवढ्यापर्यंतच राजकारण सीमित झालं. हे राजकारणच नाहीये. सत्ता ही काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे, तुमच्या आयुष्यात एक चांगलं बनवण्यासाठीचं साधन आहे, माध्यम आहे. आणि ते माध्यम फक्त रस्ते बांधून होत नाही, त्याच्यात सामाजिक परिवर्तनही झालं पाहिजे. आणि त्या सामाजिक परिवर्तनात पुरुषांच्या बरोबरीने महिलांनाही समान अधिकार मिळाले पाहिजेत. हा बदलाव आपल्याला करायचा.